नमस्कार, मी गोविंद आणि आपण पाहत आहात लोकमंच मराठी. आज मी beed शहरातील मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा परिषदेच्या परिषदेच्या कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आहे आणि पाठीमागे जर तुम्ही बॅनर पाहिला असेल तर तुमच्या लक्षामध्ये येईल किंवा लक्षात येत नसेल तर मी आणखी तुम्हाला आठवण करून देतो की beed जिल्ह्यामधील परळी तालुक्यामध्ये एका अंगणवाडी शिक्षिकेचा मनमानी कारभार चाललेला आहे आणि त्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये एक त्याच गावातील नागरिक या ठिकाणी कालपासून उपोषणाला बसलेले आहेत आणि आजपर्यंत या जिल्हा परिषद प्रशासनाने त्यांना कुठलंही प्रत्युत्तर दिलेलं नाही आहे किंवा त्यांना कुठलंही आश्वासित केलेलं नाही आहे. तर आज आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि त्यांचं काय मत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही उपोषणाला का बसलात आणि तुमचं नाव आणि तुमचं गाव कोणतं?
अ, माझं नाव रमेश राठोड, गाव जळगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा beed. आणि अ, उपोषणाला यासाठी बसण्यात येते की अंगणवाडी सेविकेचं मनमानी कारभार चालू आहे आणि त्या कारभाराविरोधात आज ही वेळ आहे. प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्यानंतर प्रशासन पण यावर कारवाई करणं टाळत आहे, म्हणून उपोषणाला बसलो आहे कालपासून.
मन मनमानी कारभार चालू आहे अंगणवाडी शिक्षिकेचा असं तुम्ही म्हणताय, मग त्या एवढ्या स्ट्रॉंग आहेत का की त्या मनमानी कारभार करू शकतात की किंवा त्याच्या मागे कुठली तरी राजकीय वरदहस्त आहे असं काही आहे का?
आहेच म्हणता येईल ना, सरपंचच आहे त्यांचे सासरे. सरपंचाची सून असल्यामुळे ते मनमानी कारभार करू शकतात, यात काय दुमत नाही.
म्हणजे पहा, या ठिकाणी आपला सासरा हा या ग्रामपंचायतीचा सरपंच आहे आणि सरपंच असताना आपण त्या ठिकाणी अंगणवाडी शिक्षिका असल्याच्या नंतर आपण आपला मनमानी कारभार करू शकता असे जर महाराष्ट्र राज्यामध्ये चालत असेल तर आपली स्थिती काय आहे ही आपण यावरनं जाणून घ्यायची आहे. मला तुम्हाला दुसरं विचारायचं आहे की ह्या अंगणवाडी शिक्षिका भरती प्रक्रियेमध्ये कशा लागल्या?
अ, त्यावेळेस समजा ते अ, जे काही समजा भरती प्रक्रियेमध्ये जे काही शासनाच्या नियमानुसार त्यांचं अ, हे केलेलं आहे, निवड झालेली आहे. पण नंतर निवड झाल्यानंतर, रुजू झाल्यानंतर ज्यांना ते व्यवस्थितपणे चालवायचं आहे, गो म्हणजे बालकांना खाऊ वाटप करायचं, जे लाभार्थी असतात आणि अ, रोज अंगणवाडी चालू करायचं, हे ध्येय धोरणं कधीच उपलब्ध नाही आहेत अंगणवाडीमध्ये आमच्या.
दुसरा प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे, तुम्ही जे सांगता की ध्येय धोरणं वगैरे काही नाही येतं, मग मला एक सांगा की त्या तुम्ही जे म्हटलं की त्या गव्हर्नमेंट प्रोसेसने लागलेल्या आहेत, ठीक आहे, परंतु आता मुख्य तुमची काय मागणी आहे ती मुख्य मागणी सांगा.
मुख्य मागणी अशी आहे की ती सहा ते सात महिने झाल्या जवळपास त्या सेविका गैरहजर आहेत अंगणवाडीमध्ये आणि शेवट शेवटला त्यांनी दोन महिन्याची रजा दिली आहे आणि त्याआधी पण त्या गैरहजर आहेत. पण त्यांना मुलीचं कारण दिलं आहे शेवटला, की मुलीची काहीतरी हे तब्येत बरोबर नाही आहे म्हणून ऑपरेशन काहीतरी करायचं, पण मग ऑपरेशन वगैरे काही नाही, त्याच्यात काही तथ्य नाही. आणि त्या तिसऱ्या अपत्याच्या प्रसूतीसाठी म्हणजे तिसऱ्या अपत्य लपवण्यासाठी म्हणता येईल आपल्याला त्याच्यामध्ये गैरहजर आहे. आणि हे प्रशासनाला मी निदर्शन आणून देतो आहे, पण प्रशासन याच्यावर टाळाटाळ करतेच.
पहा, म्हणजे आज एक मुख्यत्वे आपल्याला एक गोष्ट लक्षामध्ये येत आहे की सरपंच हे सासरे असल्यामुळे आणि राजकारण यामध्ये येत असल्यामुळे या ज्या काही अंगणवाडी शिक्षिका आहेत यांना तिसरा अपत्य जे काही होणार आहे त्यामुळे शेवटच्या दोन महिन्याची रजा दिली, परंतु सहा महिन्यापासून त्या गायब आहेत. म्हणून त्या गावातील एक नागरिक, एक सुजन नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मला एक सांगा, त्या ठिकाणी तुमचे जे काही तुमच्या तांड्यावरचे म्हणा जे काही सगळे छोटाले मुलं आहेत जे शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये त्यांचं ॲडमिशन केलेलं आहे त्यांना खाऊ वगैरे व्यवस्थित मिळतो का किंवा याच्यामध्ये पण अपहार होतो?
खाऊ वाटपामध्ये अपहार होतोय. खाऊ तर मिळते समजा, कधी ते एखाद्या वेळेस जे मदतनीस असतात ते पण खाऊ घालतात समजा, परंतु असं चा अंगणवाडी चालू केली, चार विद्यार्थी समोर बसवलेत, त्यांना अंगणवाडीचं अ सुद्धा आपण सांगितलेलं नाही, हे दिसतंय त्याच्यामध्ये.
बरं, तुम्ही म्हणजे दोन गोष्टीमध्ये याच्या ठिकाणी तुम्ही काय आरोप करताय. एक म्हणजे त्यांना कुठले जे काही खाऊ द्यायचा आहे तो खाऊ दिलेला नाही, हे एक आहे. आणि दुसरं तुम्ही काय म्हणता की त्यांना अंगणवाडीचा अ सुद्धा शिकवला जात नाही.
नाही
आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आरोप करत आहात, हे तथ्य आज आपल्याला माहिती आहे. तथ्य हे आपण पुराव्याशिवाय बोलू शकत नाहीत. असे तुमच्याकडे कुठले पुरावे आहेत का?
आहेत ना माझ्याकडे पुरावे. अंगणवाडी चालू असताना अंगणवाडीचे चालू फो अंगणवाडीचे फोटो अपलोड करणे पोर्टलला गरजेचं असतं, मग फोटो अपलोड केलेलेच नाही आहेत. आणि खाऊ खाल्ला हे बघा, जे अंगठ्या बहादर आहेत त्यांच्या सह्या मारल्या गेलेल्या आहेत.
तुम्ही खूप मोठा आरोप करताय की अंगणवाडीमध्ये ज्यावेळेस आपण ड्युटीला जातो, ड्युटीला जाता गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी फोटो अपलोड करावे लागतात आणि त्यानंतर पुन्हा असं निश्चितच असतं की अपलोड करावं लागतं. त्यानंतर तुम्ही सांगता दोन महिन्याचंच फक्त काय केलेलं आहे की रजा दाखवलेली आहे, तर त्याच्या अगोदर त्यांना तिथले फोटो अपलोड केलेले आहेत का?
नाही, चालूच नाही, पाच वर्षापासून अंगणवाडी चालूच केली नाही त्यांना. तर कधी विद्यार्थी चार विद्यार्थी समोर बसून त्यांना कधी फोटो काढून पाठवलेलंच नाही. हे काय रिपोर्टच आहे माझ्यासमोर.
त्यांनी काही कारण दाखवलेलं आहे का फोटो अपलोड न होण्याचं?
मोबाईल खराब आहे, मोबाईल खराब आहे, मोबाईलमध्ये ऑनलाईन तुम्हाला रिपोर्ट अपलोड करता येतात, रिपोर्ट भरता येतात, मग फोटो साधारण अपलोड करता येत नाही. ही शोकांतिका आहे ना मोठी.
म्हणजे ज्या दिवशी ते येतात त्या दिवशीच अपलोड करतात आणि ज्या दिवशी येत नाही त्यावेळेस मोबाईल खराब असतो असं तुमचं म्हणणं आहे का?
फक्त त्या घरी बसूनच हजेरी लावतात असतात ते. तांड्यामध्ये पाच वर्षापूर्वी पण त्याआधी पण होत्या आणि मागं पण ते सहा महिन्यापूर्वी पण होत्या, पण ते घरी बसून आपली हजेरी लावताना दिसून येईल ते विभागाला.
या- याचे सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत?
हो, आहेत आहेत माझ्याकडे पुरावे आहेत.
म्हणजे बिना बेडाचे आरोप तुम्ही करत नाही?
विनाबुडाचे अजिबात आरोप नाही आहेत. आणि आज पण जे माझे आरोप आहेत ते प्रोसेस संदर्भात ते सिद्ध करून द्यावं प्रशासनानं, त्यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे.
बरं, तुम्ही कालपासून उपोषणाला बसलेले आहात, तर या प्रशासनाने तुमची काही दखल घेतलेली आहे का?
दखल म्हणजे आले होते सी डी पी ओ, ते म्हणतात का असं काही नाही आहे तरतूद आमची, पण तरतूद नाही आहेत मला द्या ना कागदी तरतूद द्या की आम्हाला काही करता येत नाही म्हणून.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अ, एक सुजन नागरिक ज्यांना गावाची कळ कळमळ आहे ते या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत आणि जिल्हा प्रशासनाच्या सी डी पी ओ येतात आणि ते म्हणतात की आमच्याकडे अशी कुठलीही प्रकारची तरतूद नाही की आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करू शकतो आणि त्यांनी त्याचं लेखी आश्वासन मागितलं तर ते उडवाउडीचे उत्तर देत आहेत.